तुम्ही तयार आहात का स्वतःच्या विचारात बदल करायला? पालकांनो, आज ह्याच विषयावरती मी आपल्याशी संवाद करणार आहे. पालकत्व हे खरोखरच एक आव्हानात्मक अशा पद्धतीचं काम आहे. शिवाय आपल्या आजूबाजूला असलेल्या सामाजिक, सांस्कृतिक बदलांचा यावरती खूप परिणाम होत असतो. त्याचं प्रतिबिंब देखील आपल्या पालकत्वामध्ये पडत असतं. म्हणूनच आपल्या पाल्याचं, आपल्या मुलांचं भविष्य जर सिक्युअर करायचं असेल, त्यांचं भविष्य जर सुरक्षित करायचं असेल, ते जर उज्ज्वल करायचं असेल, तर पालक या नात्याने आपल्याला आपल्या विचारांमध्ये काही बदल करणं शक्य आहे का याचा फक्त विचार तर करायला काहीच हरकत नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे जसं मार्क किंवा गुण किंवा ग्रेड्स महत्त्वाचे आहेत शिक्षणाच्या दृष्टीने, तसंच मुलांच्यामध्ये असलेल्या दुसऱ्या गोष्टी म्हणजे मानसिक स्वास्थ्य हे सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. त्या दोघांचाही समतोल साधायला हवा आहे. मुळामध्ये शिक्षणाबद्दलचं प्रेम, शिक्षणाविषयीची गोडी, लव फॉर एज्युकेशन किंवा लव फॉर लर्निंग ह्यासाठी म्हणून आपल्याला विद्यार्थ्यांचा किंवा आपल्या पाल्याचा दृष्टिकोन तयार करायला हवा आहे. एवढंच नव्हे तर शाळेकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा आदराचा कसा असेल हे करण्याची जबाबदारीसुद्धा आपली आहे. दुसरी गोष्ट, अगदी लहानपणापासूनच हे लक्षात ठेवा की म्हणजे मुलांच्या लहानपणापासून की ते लहान असल्यापासून मुलगा मुलगी असा भेद अजिबात करू नका. दोघांनाही समान पद्धतीने कामांचं वाटप करा. मुलांची ध्येय, त्यांची उद्दिष्ट, त्यांची स्वप्न, त्यांचं शिक्षण हे पूर्ण करण्यासाठी दोघांनाही समान संधी द्या. दोघांनाही सारखंच प्रोत्साहन द्या. तिसरी गोष्ट म्हणजे तुमचं मूल हे निराळं आहे. प्रत्येक मुलामधला युनिकनेस समजून घ्या. त्यांनी जी स्वप्न पाहिलेली आहेत, त्यांना जे आयुष्यामध्ये करायचं आहे त्यासाठी त्या गोष्टी आधी समजून घ्या. त्यांना त्याच्यामध्ये सहभागी होऊ द्या. त्यांना त्यांचे विचार मांडू द्या. चौथी गोष्ट अशी आहे की तुमच्या घरातलं वातावरण असं सुरक्षित असू द्या की मुलं तुमच्याशी प्रेमाने, आदराने सगळ्या गोष्टी, आपल्या भावना, आपल्या कल्पना शेअर करतील. तुमच्यामध्ये मनमोकळेपणाने, अतिशय शांतपणाने असा संवाद होऊ द्या. आणि शेवटचा पाचवा मुद्दा म्हणजे आपल्या मुलामधलं वैयक्तिक कॅरेक्टरिस्टिक्स आपण जसं समजून घेतो आहोत, त्याबरोबरच मुलांच्या आवडीनिवडी काय आहे, त्यांचे इंटरेस्ट काय आहे, त्यांचा रस कशात आहे हे जाणून घ्या. आणि त्यामुळे काय होईल की मूल तुम्हाला समजून घ्यायला मदत होईल. कारण बहुतेक वेळा पालक असं म्हणतात की आमचं मूल आम्हाला माहीत आहे, पण खरंच आपल्याला आपलं मूल किती माहीत आहे हे जर जाणून घ्यायचे असेल तर हे सगळे प्रश्न तुम्ही जरूर स्वतःला विचारा आणि त्याप्रमाणे तुमच्या विचारांमध्ये जर बदल केलात तर निश्चितपणे तुमच्या पाल्याचं पुढचं भविष्य हे सिक्युअर होईल, हे उज्ज्वल होईल, हे सुरक्षित होईल. कारण पालक या नात्याने आपण हा विचार करायलाच हवा आहे की आपण मुलाला वाढवत असताना त्याच्या भावना, त्याच्या कल्पना, त्याचं मुलगा मुलगी असणं, त्याचा शिक्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन, त्याचं मानसिक स्वास्थ्य, त्याच्या कला किंवा त्याचा रस, त्याच्यानंतर घरातलं वातावरण, आपण त्याच्याशी कशा पद्धतीने नातेसंबंध जोडतो आहोत, किती प्रकारचं संरक्षण मुलाला आपल्या कुटुंबामध्ये वाटतं आहे, ह्या सगळ्या गोष्टी पालकांनो अतिशय महत्त्वाच्या आहेत. म्हणून याच्याकडे दुर्लक्ष अजिबात करू नका. कारण काळानुरूप आपण जर आपल्या स्वतःमध्ये काही बदल केले, नेहमीच आपण फक्त जुन्याच गोष्टींना कवटाळून न बसता जुन्यातलं चांगलं आणि नव्यातलं चांगलं या दोन्ही गोष्टींचा जर समतोल साधला तर मला असं वाटतं की पालकत्व हे आव्हान न राहता ती एक आनंददायी अशी प्रक्रिया होईल. धन्यवाद.